मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सबस्क्राईब करायला तर विसरू नका आणि आजची व्हिडिओ मेन आहे ती बघायला सोडू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आर्यानी खरंच निकीला चापट मारली का, ते थप्पड बिप्पड मारला का, हे आम्ही तुम्हाला प्रूफ सगळं दाखवतोय, एक क्लिप सगळं दाखवतोय. तर मित्रांनो,
पहिले तुम्ही क्लिप पाहून घ्या.
पहिले तुम्ही क्लिप बघा.
मला नाही हे पकडायचं आहे. Exactly, good. धक्का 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 मारतो तू? हो का?
ए भांडण भांडण नका करू यार.
मित्रांनो बघा, निक्कीनीचा हात धरलेला होता आणि अरबाजचा हात निक्कीला लागला आणि लगेच निक्कीने नाटक केलं, चापट लागली, चापट लागली. किती नाटकी आहे निक्की, बघितलं मित्रांनो. म्हणून तुम्हाला मी स्लो मोशनमध्ये करून दाखवलं हे सगळं, खरं तुमच्या समोर आलं पाहिजे म्हणून.
तुम्ही क्लिप बघितली असेल तर तुम्ही क्लिपमध्ये साफ दिसतंय नेमकी काय झालं होतं. आणि मी तुम्हाला आम्ही तुम्हाला सांगतो नेमकी काय चालू होतं.
हां,
पहिल्या राऊंडमध्ये आर्यानी त्यांचं चालू होतं बाताबाती, म्हणजे हात वगैरे धरला होता, बाताबाती चालू होती.
आणि
त्याच्यामुळे आर्यानी काय विचार केला की नाही आता हिला आपण ही काय करती, ॲग्रेसिव्ह होती, एडिटिंग करत होती,
निक्की खूप एडिटिंग करत होती, म्हणजे गेम खेळणं तर तिथं बाजूलाच होतं, ते उचलायचं तिचं तर लक्षच नव्हतं, फक्त ती वच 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 करत होती.
नुसतं एडिटिंग वाचवाच करून ते एडिटिंग करत होते.
आणि इतके बोर, आपण इतके बोर होत होतो तर ती जवळ आहे त्यांना तर किती त्रास होत असेल त्याचा, त्या गोष्टीचा.
ते एडि एडिट केल्यामुळे मग तिने विचार केला की आपण हिला, ती बाहेर गेली, यांनी दरवाजा दरवाजा इथं उभी राहील, दरवाजा लॉक केला, म्हणजे की दरवाजा ती येऊ नये. त्याच्यामुळे ती तिथनं सोडून ती कुठं गेली, ती याच्याकडे गेली, पॅडीदादाकडे गेली. त्याच्यानंतरून तिचा जो गेम झाला तो गेम झाला. त्यानंतरून तिसऱ्या राऊंडला
तिथे पण ती खूप एडिटिंगपणा करत होती, पण प्यारी दादांनी तिच्याकडे लक्ष दिलं नाही.
तिथं पण त्यांचं पॅडीदादा ते पुरे धक्का बिक्का देणं ते सगळं चालू होतं त्यांचं. आणि ॲक्च्युली बघायला गेलं तर सुरुवात ही निकीच करते. दरवेळेस धक्का द्यायचं कामं, दरवेळेस हात पाय वाकडे तिकडे करून त्यांना धक्का द्यायचं, बाजूला करायचं आणि जे पाहिजेत आपल्याला ते मिळवण्याचा प्रयत्न करायचा.
आणि मी लय वेळा ऑब्झर्व केलेलं आहे, मी झूम करून व्हिडिओ कधी कधी पाहिलेला आहे, निक्की डायरेक्ट चिमटे घेते.
चिमटे पण, आणि ते मागे पण बघितलं आपण, लॉक करणं आणि कपडे हे करणं ते करणं, सगळ्या गोष्टी म्हणजे टाचचे बारा वाजवायचे हे निकीकडनं शिकायचं की कसे टाचचे बारा वाजवायचे.
हम्म
तिला टाच व्यवस्थित खेळायचा नसतो, तिला पद्धतशीर नसतं खेळायचं, तिला समोरच्याला जिंकूनच द्यायचं नाही, त्यासाठी चिडीपणा करायचं आणि ते तोडायचं मोडायचं, याच गोष्टी तिच्यात चालू असतात.
बरोबर.
त्यासाठी आर्यानी काय केलं की तिसऱ्या राऊंडमध्ये दरवाजा लावून घेतला.
दरवाजा लावल्यानंतरून अरबाजला बोलवलं, मग तो सांड आला तिचा बैल, तो ती तिचा कान सांगणं हां,
तिने अरबाजला बोलवलं, त्यांनी दरवाजा ढकलायचा प्रयत्न केला, निक्कीने एका साईडने तिचा हात धरला.
तर नेमकी तेच ती आवाज दिला दिल्यानंतर अरबाज लगेच येतो, कारण की तो कुठे असो तो लगेच पळत पळत येतो, आलो मी, आलो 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 बोल निकीने बोलवलं म्हणजे मेन मेन असतं, सगळ्यात मेन असतं ते का निकी सगळं काम होतं, कारण की तो तिचा गुलाम आहे, तो तिचा पा पाय पुसणं आणि तो बैल तो आला आणि त्यांनी जोरात धक्का दिला आणि ती तो दरवाजा उघडला गेला, मग ही मध्ये घुसायला गेली,
हम्म लगेच येतो, कारण निकी निकीने बोलवलंय त्याला. बाकीचं तो सगळं काम हम्म सगळं काम सोडून तो तिकडे येईल. मध्ये घुसताना हिने पहिले तिचा हात पकडला.
हात पकडला आणि त्यांचं काहीतरी दोघांचं दरवाजा ढकलत होते आर्या आणि ती मध्ये घुसत होती, त्या त्याच्यामध्ये तिने हात पकडला आ- आर्याचा आणि त्यात मग ते झटापटीमध्ये थोडंफार
हम्म आणि थोडासा वेळ झाला लगेच बाहेर कागद आली, मला चापट मारली.
मला चापट मारली, मला चापट मारली. तर आमचं तर मत आहे की आर्याने जाणून बुजून काही चापट बिपट मारलेली नाही.
नाही,
खेळामध्ये जर उन्नीस वीसमधून तिच्या गालाला हात लागला असेल, तर ते झटकताना हात लागला असेल तर मग त्यावेळेस लागलेल्या हाताला ती चापट म्हणतीये.
थोडासा हा तिने हात असा धरलेला होता, झटकताना थोडाफार उन्नीस उन्नीस लागला असेल. हम्म
आणि बघायला गेलं ज्यावेळेस आता मुद्दा निघालाच आहे, ज्यावेळेस अरबाज आणि अभिजितमध्ये दोघांमध्ये चालू होतं तर अरबाजनी अक्षरशः त्या अभिजितला जोरात धक्का देऊन बाजूला केलं होतं.
हा ते ते सशाच्या टास्कमध्ये पण अभिजितचं बोट दाबलेलं होतं, अभिजितचं बोट अरबाजनी दाबलेलं होतं, तेव्हा तर काय अभिजितनी काय बोल नाही केला.
तेव्हा तेव्हा हां, आणि मागे जेव्हा टाव झाला दुधाचा त्यावेळेस त्या आर्याचे हिनी कपडे फाडले होते.
हम्म
मग तिथं तेव्हा भाव करत आला होता की माझी म्हणजे स्त्रीची कपडे फाडणे खूप चुकीची गोष्ट आहे, तिने माझे कपडे फाडले, मग कप ते समजूतदार आहे, ते समजून घेता, पण ही छोट्या गोष्टीचं मोठी गोष्ट करणार.
ते समजूतदार आहे ना, ते कशाला बोल. ही ॲक्च्युली एक सांगू का तुला, निकी पण आता नॉमिनेटमध्ये आहे, आर्या पण नॉमिनेटमध्ये आहे.
हां, मध्ये
मग आर्याची इमेज कशी खराब करायची हा निकीचा डाव होता.
करायची मेन मेन डाव चालू का इमेज खराब कर
पण प्रेक्षक काही इतके बावळट नाही आहे की सगळ्या प्रेक्षकांना कळतं की इथं कोणाची चुकी आहे काय आहे.
काय लगेच समजून येतं.
हां, लगेच समजून येतं. आणि तू किती बॉ केला, किती तिच्याबद्दल खराब इमेज दाखवायची सुरुवात केली तरी त्याच्यात चुकी तुझीच आहे, कारण की तू खराब वागती हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
ती इतकी इतकी एडिटिंग करते, इतकी एडिटिंग करते ना मग ते चिडतात.
आणि आणि दरवेळेस प्रेक्ष आणि एक आहे ॲक्च्युली दरवेळेस प्रेक्षक मला मला सांभाळून घेतील, माझं पाहून घेतील. हे उदाहरणं द्यायची काही गरजच नाही, सगळ्यांनी पाहिलंय तुला काय आणि काय नाही ते.
जे प्रेक्षक सगळे प्रेक्षक बघताय की तू नेमकी किती चिडीचा गेम खेळतीये आणि प्रत्येक वेळीस तूच पहिले सुरुवात ती करती, वडायचे ताडायचं प्रत्येक गेममध्ये तेच तिचं सुरुवात असती. मग तू सुरुवात करती, जसं पेरल तसं उगल त्या पद्धतीने चालू आहे. मग हे थोडंफार इकडं तिकडं उन्नीस पीस झालं की तू तुला जर कोणत्या गोष्टीचा हात लागला किंवा काही झालं, तू त्या लगेच त्याच्यावरनं मोठी भाव करून. आणि माझ्या मतेने हा मुद्दा रितेश सर विकेंडच्या वारला उचलतील आणि तिचा पर्दाफाश होईल आणि आर्याला बाहेर काही काढणार नाही, तिला थोडीशी शिक्षा देण्यात येईल.
हम्म.
तर मित्रांनो, पण हात न लागता काही न करता स्पोर्टमॅन स्पिरिट कशाला म्हणताय की जर आपण खेळतोय, खेळामध्ये हात लागणं हे वेगळी गोष्ट आहे.
नाही नाही, हा मोठा आरोप टाकते ती.
आणि चाप चापट मारणं म्हणजे एखाद्या व्यक्तीला समोर उभं करणं आणि फणकणी त्याच्या कानामागे मारणं, याला चापट मारणं म्हणतात.
हम्म. काने माग मार, याला म्हणतात चापट मारणं.
त्यावेळेस खेळामध्ये उन्नीस बीस तुमचा हात इकडे तिकडे लागतो, त्याला काय चापट मारणं म्हणत नाही.
इकडे लागणं त्याला काय म्हणत नाही.
मग तू जर बघ
मग असं असेल तर मग तू बिग बॉसच मध्ये यायचं नव्हतं.
हां, आणि अरबाज धरू धरून त्या पार त्या अ- अ- अभिजितला, त्याच्यानंतर कॅडीला डायरेक्ट कुस्ती पैलवानावानी खेळत होता.
अरे ॲक्च्युली आजच्या आणि आजच्याच टास्कमध्ये त्या डीपी दादाच्या पार छातीमध्ये तो खोपडे घालत होता, हे हाताचे खोपडे. तर जर त्या छातीला एखादा जर जोरात फटका बिटका बसला हालचालीत तर
आणि त्या जान्हवीला पार त्या अक्षरशः लागलं होतं. ती म्हणत होती माझा हात मुरगाळला होता त्या अरबाजनी. मग जान्हवीनी त्याचा तर बहुत मोठा भाव करायला पाहिजे होता, पण तिने केला नाही. त्याला स्पोर्ट्समॅन स्पिरिट म्हणता की तुम्ही टास्कमध्ये खेळताय ना, ठीक आहे, पण वैयक्तिक तुम्ही एखादा शब्द बोलले आणि त्यावेळेस उठून एखाद्याने चापट मारली, त्याला चापट म्हणल्या जाते.
हम्म.
तर मित्रांनो, अशी अशी मन म्हणजे अशा गोष्टी अशा गोष्टी आहे.
हम्म. असे बोगस हम्म.
तर मित्रांनो, त्या गोष्टी तुम्ही ऐकल्या आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आम्हाला की ती चापट मारली तर हा म्हणा, नाही मारली असेल तर नाही म्हणा आणि कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक आणि शेअर करून टाका, विसरू नका.
आणि नाही म्हणा. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.